नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चाललो आहे ते म्हणजे आज आपली एक ट्रिप असणार आहे. आपण चाललो आहे dapoli ला. dapoli चा तुम्हाला आजूबाजूचा परिसर आणि dapoli चे जे स्पॉट आहेत, पिकनिक स्पॉट, ते आपण जेवढे कव्हर करता येणार तेवढे दाखवणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आपले मित्र आहेत, ते म्हणजे गेल्या वर्षीची आम्ही महाबळेश्वरची ट्रिप केलेली, त्या ते सर्व मित्रमंडळ मित्र आहेत. तर आता आपण आलो आहे ते म्हणजे चौल बागमाळ्याच्या इथले पेट्रोल पंपावर आलो आहे आणि पेट्रोल भरतोय. बघताय तुम्ही, सौरभभाईची गाडी आहे, त्याच्या गाडीतून चाललो आहे. आणि आपला सचिन पण आहे, सचिन गेला आहे तो पुढे, तो बाईकने गेला आहे. तर एक बाईक आणि एक कार मिळून आम्ही चाललो आहे ते म्हणजे dapoli ला. तर मित्रांनो चला, या व्हिडिओमध्ये तुम्हाला dapoli ची ट्रिप पूर्ण दाखवणार आहे, तर चला. तर आता पेट्रोल भरून झालेलं आहे आणि त्या पेमेंट चालू आहे. सौरभभाई पेमेंट करतोय आणि सिद्धाबाईच्या हातात आता स्टेअरिंग आहे, ड्रायव्हिंग करतोय तो आता. तर चला मित्रांनो, आता जाऊया. भैया आहेत, भैया हवा भरताय? किती किती भरायला लागते हवा याच्यात, काय माहिती आहे का तुम्हाला?
बत्तीस बत्तीस बत्तीस.
किती आली? बघा आता हवा भरतायत, फ्री मधली हवा. आता आपण आलोय मित्रांनो आगरदांड्याला जंगल जेटीच्या इथे आणि आता आपण इथून जाणार आहोत. ही बघा, ही बघताय तुम्ही जंगल जेट्टी. ह्या इथून या फेरीमधून आपण गाडी टाकून नेणार आहोत. म्हणजे जशी रो रो काम करते तसंच इथे आगरदांड्यावरून दिघीला जाते गाडी वगैरे टाकून नेऊ शकतो आपण, कार आणि आपण जाऊ शकतो त्यांनी. हे बघा बाईक्स वगैरे, हे बघा असे जातात इथून. आणि इथे बघताय तुम्ही गाड्या लागलेल्या आहेत. ह्या गाड्या आता ह्या सर्व गाड्या आहेत ना इथून आत जाणार आणि इकडे तिकीट काढू शकता. तर मित्रांनो बघताय तुम्ही आपले सर्व मित्रमंडळी आहे. आणि आता बघा इथं गाड्या पण पाठी आहेत, कार वगैरे, ते कार आता लागतील थोड्या वेळात. बाईक बऱ्याच आलेल्या आहेत बघताय. तर बघा हे आपले मित्रमंडळी. काय बोलतो सचिन भाई,
हॅलो, आता आपण चाललेलो आहोत दिघीला.
आता कुठे चाललो आपण? दिघीला.
पाठून गाडी आलेली आहे.
आणि नंतर बघा मित्रांनो, गाड्या पण येतात मागून. आता ह्या गाड्या अशा रिव्हर्स रिव्हर्समध्ये लागणार आहे बघा. अशा कार म्हणजे फोर व्हीलर रिक्षा वगैरे काय असतील, म्हणजे मोठ्या गाड्या, त्या सर्व अशा रिव्हर्समध्ये लावायला लागतात आणि बाईक वगैरे आधी लावायला लागतात. हे बघताय कार आता आत पार्क होते आणि ही प्लेट आहे नंतर म्हणजे कार लागल्या ना नंतर ही प्लेट अशी वर घेतली जाते. नंतर इथून एक दहा पंधरा मिनिटातच दिघीला पोहोचतात. तर मित्रांनो बघा टेम्पो पण आता रिव्हर्समध्ये चाललेला आहे आणि या सर्व गाड्या बघा रिव्हर्समध्ये कशा लागलेल्या आहेत. आणि आपली ती गाडी आहे रेड कलरची, जो ड्राईव्ह करतो सिद्धाबाई. आता बघूया कशी लाव पार्क करतोय ते.
काय बघताय तुम्ही आगरदांड्यातली ही जंगल जेट्टी, इथून डायरेक्ट समोर दिघीला, म्हणजे श्रीवर्धनला जाण्यासाठी शॉर्टकट आहे आपल्याकडून. हा बघा आता कसा सिद्धाबाई ड्रायव्हिंग करतोय, सावकाश जाऊ दे. अरे कसं वाटते वरती?
एक नंबर.
एक नंबर ना? आम्ही मी पण येतो वरती.
अरे आता आपली सुटेल दहा मिनिटामध्ये.
दहा मिनिटात सुटणार आहे ना?
हा, पलीकडे दहा मिनिटात पोहोचू आपण.
नऊचं टायमिंग होतं, सव्वा नऊ झालेले आहेत. दहा मिनिटात दिघीला.
आणि इथून परत आपण चेंज करायची गाडी.
बोट चालू झालेली आहे आणि आता आपण वरती चाललोय बसायला. आणि बघता तुम्ही बाकीचे टुरिस्ट बघा सर्व आलेले आहेत आणि आपले मित्रमंडळी पण आहेत सर्व इकडे बसले. आणि आता हा नजारा बघताय तुम्ही, काय वाटतंय, कसं वाटतंय?
एकदम भारी.
एक नंबर ना? तू कधी आलास याच्या आधी? किती वेळा आलास आधी?
हो, चार पाच वर्षांनी आलो.
चार पाच वर्षांनी.
मुले मुलाखत मुले.
एक नंबर. सकाळचा नजारा बघताय तुम्ही आणि ही दोघं बघा इथेच थांबले. काय काय वाटतंय इकडे?
एन्जॉय. अरे एक नंबर भारी वाटतंय मला.
हा
वाटते आम्ही एक वर्षानंतर प्लॅन केलाय, कारण की गेल्या वर्षी आम्ही फेब्रुवारीमध्ये इथे गेलेलो महाबळेश्वरला, त्यानंतर हा प्लॅन झालाय.
एक वर्ष.
खरा हा प्लॅन आहे ना, सकाळी चार वाजता उठून यायचं होतं, पाच वाजता, पण सौरभनी टांग मारली. सौरभ सात, सौरभला उठवायला सकाळी यायला लागलं मला, तेव्हा सौरभ उठला आणि मग त्यामुळे खूप उशीर झाला.
हा जरा लेट झाला आपल्याला.
आणि आता बघा वाजले किती आहे, नऊ दहा वाजले तेव्हा आपण इकडे आहोत. कुठे कुठे आपण आहोत आता?
आगरदांडा.
आगरदांड्याला. तर आपल्याला पोचायला एक एक दीड वाजतील.
आणि मग हे फेरी बद्दल काय सांगशील आपला जंगल जेट?
फेरी एक नंबर आहे, फक्त जरा किंमत थोडी जास्त आहे गाडीची. <laughs>
हा ते काय तरी चार्जेस काय त्याचे?
चार्जेस आपली फोर व्हीलर आहे ना की दोनशे रुपये आहे, आणि बाईक शंभर रुपये आणि पर्सनचे तीस रुपये आहेत, सिंगल पर्सन.
तीस रुपये. ओके, तर बघता मित्रांनो आता ही आपली बोट चालू झालेली आहे आणि बघताय किती पूर्ण हे गाड्या किती आहेत बघा. इथे जवळपास सात आठच्या वरती कार आणि बस मिळून आहेत आणि बाईक असतील जवळपास पंचवीस तीस. आणि अजून जागा पण आहे. आज शुक्रवार शनिवार रविवार जास्ती गर्दी असते, फुलच होते पूर्ण. आणि सकाळचं आहे ना, नंतर दुपारनंतर जास्त जरा. हा व्ह्यू बघताय तुम्ही आगरदांडा जेटीचा. आजूबाजूला पण बोटी बघताय किती खूप आहेत. आणि इथून दहा मिनिटातच आपण दिघीला पोहोचणार आहोत. मित्रांनो आता आपण पोहोचलोय दिघी जेटीला आणि आपली बोट ही एक पाच ते दहा सेकंदातच आता जेटीवर टच होत आहे. बघताय तुम्ही सर्व पब्लिक बघा, जे असेच आलेले आहेत विदाऊट गाडी व्हेकल, ते बघा पुढे जाण्यासाठी पटापट तयार झालेले आहेत. आणि आता व्हेकल म्हणजे गाड्या सगळ्या आता निघतीलच. आपली पण गाडी आहे रेड कलरची ती. आता बघा मला दाखवतो मी नजारा.
मित्रांनो, आता श्रीवर्धन तालुक्यात आलो आहे दिघी जेटीला. आणि बघा ही आपली बोट, इथूनच आपण आपली आता कार आलेली आहे. आणि हा आजूबाजूचा नजारा बघताय तुम्ही, जेटी आहे, दिघी जेटी. तर मित्रांनो, आता आपण दिवेआगरमध्ये आलो आहे आणि दिवेआगरमधील सुवर्ण गणेश मंदिर ते बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. ते माझ्या पाठी बघताय हे मंदिर आहे आणि या मंदिराचा आजूबाजूचा परिसर आणि आपले मित्रमंडळी गेले पुढे. तर चला जाऊया, आपण पण जाऊया आणि दर्शन घेऊया मंदिरात. आता व्हिडिओ अलाउड असेल तर आपण करूया, नाहीतर मग दर्शन घेऊन येतो आम्ही. मित्रांनो, आता आपण सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगर इथे दर्शन घेऊन आता आपण चाललोय हरिहरेश्वरला. तर जाता जाता आपल्याला बघा एक स्पॉट दिसलाय, मस्त असा बीचचा एरिया दिसलाय आणि एकदम सुंदर वाटला म्हणून आम्ही जरा थांबलो इथे. आणि या साईडला बघता तुम्ही बघा, हे सुरू बघा किती सुंदर आहेत, सुरूची खूप सुंदर अशी झाडं आहेत. आणि हा बी रोड बघताय तुम्ही. आणि आता आपण जाऊया त्या बीचच्या इथे. त्या बीचचं नाव मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण हा एक नंबर आहे. रोडला लागूनच आहे बघा, हा रोड आहे, हा रोडच्या बाजूनेच हा बीच आहे. बीचचं नाव काय आपण नंतर तुम्हाला मी सांगेन काय नाव आहे ते. आणि इथे सुरूची झाडं दिसतात खूप सुंदर अशी. आणि इथं हा बीच बघताय आणि हा डोंगराचा एक भाग आहे आणि बीच समुद्राला टच, सुंदर व्ह्यू. आणि व्हाईट सँड पण म्हणजे वाळू एकदम व्हाईट सँड आहे, तसे आपल्या इकडे काशीद बीच साईडला तशी. आणि हे आपले मित्र थांबले तिथे बसलेत, मस्त फोटो वगैरे काढतायत. मित्रांनो, आता आपण हरिहरेश्वर रोडला चाललोय आणि आपल्याला इथे एक हॉटेल दिसलंय, हॉटेल वैभव म्हणून. तिथं आपण आलोय नाश्ता करण्यासाठी. आता बघूया काय ऑर्डर करतात नाश्त्याला. ते इथे बघा, इथे एक पिंजरा आहे, त्या पिंजऱ्यामध्ये बघा पक्षी आहेत, खूप असे सुंदर सुंदर पक्षी आहे बघायला मिळतात आपल्याला. आणि एक छोटंसं म्हणजे छोटे छोटे पक्षी आहेत आणि बघा वेगवेगळ्या कलरचे सुंदर असे पक्षी आहेत. आणि इकडे बघा दोन ससे आहेत, व्हाईट व्हाईट कलर मस्त एकदम. एक झोपलाय पूर्ण वरती आणि एक खाली बघा बसलाय. मस्त आवाज बघा पक्ष्यांचा.
मित्रांनो आता आपण पोहोचलो हरिहरेश्वरमध्ये आणि आता आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आणि त्याच्या आधीच आपण जरासं इथे बाजूला बीचच आहे, एकदम मंदिराच्याच बाजूला हरिहर हरिहरेश्वर बीच आहे, तिथे तो बघण्यासाठी आपण आलोय. आणि हा बघताय तुम्ही नजारा, एक नंबर असं व्ह्यू आहे तो, एक नंबर वाटते. त्या साईडला पण जायचा प्रयत्न करू आपण नंतर त्या रोड रस्त्यातून. आणि हा बघा तुम्ही हरिहरेश्वर बीच. आणि इकडे पार्किंग वगैरे आहे, इथे पे अँड पार्क आहे. आपण गाडी लावली तिकडे, पे अँड पार्क आहे. एका गाडीचे पन्नास रुपये घेतात. मित्रांनो इथे बघताय तुम्ही शाळेतल्या ट्रिप वगैरे आलेले आहेत. आणि बघा इथे पाय धुण्यासाठी वगैरे जागा आहे आणि भरपूर पर्यटक येत असतात दरवर्षी. हरिहरेश्वर हे मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये, दक्षिण काशी म्हटलं जातं हरेश्वर हरिहरेश्वर मंदिर. तर मित्रांनो आता दर्शन घेऊन आत्ताच झालेलं आहे, दर्शन खूप सुंदर झालं. तर आता आपण पुढचा प्रवास कंटिन्यू करूया, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो दुपारची वेळ आहे, खूप ऊन पण आहे आणि आपण आता आहोत ते म्हणजे श्रीवर्धनमधील बागमांडला हे जेटीवर आहे. ही पण जंगल जेट्टी आहे, इथे आपण आलेलो आहोत. आणि इथून आपली परत इथून जाणार आहे बाणकोटला, बोटीतून आपली गाडी जाणार आहे. बघताय तुम्ही बघा आपली गाडी इथे पार्क केलेली आहे. ही पण तशीच जी मुरुडला होती आगरदांडाला तशीच ही पण बोट असणार आहे. आणि आपण इथून जाणार आहोत बाणकोटला, तिथून आपला पुढचा प्रवास dapoli साईडला. चला आपल्याला आपली गाडी दाखवतो तुम्हाला परत एकदा. आणि ह्या या बोटीत जरा गाड्या कमी आहेत, बघताय तुम्ही बघा. मित्रांनो आता आपण पोहोचलो हर्णे बंदरला dapoli मध्ये. आणि आता बघताय तुम्ही माझ्या पाठी ह्या गाड्या बघू शकता, ह्या खूप अशा गाड्या आलेल्या आहेत, पर्यटक आलेले आहेत इथे मच्छी घेण्यासाठी. जी ताजी ताजी मच्छी लिलावात मिळते आणि अशी पण भेटते, ती घेण्यासाठी येतात लोक. आणि चला आपण पण जाऊया, मच्छी बघायला आलोय आपण पण. संध्याकाळचे वाजलेत म्हणजे पावणे सहा वाजत आलेले आहे आणि आता आपण पण मच्छी बघण्यासाठी आलोय. तर चला मित्रांनो तुम्हाला पण दाखवतो इकडचं हर्णेचं मच्छी मार्केट, म्हणजे फिश मार्केट ऑप्शनच आहे. तर चला तर मित्रांनो बघताय तुम्ही किती गर्दी आहे, किती जण अशी मच्छी घेण्यासाठी येतात. मोठमोठ्या सुरमई, पापलेट, सगळी सर्व हवे ती मच्छी आहे इथे. बघता बघा इथे बघताय सुरमई आहे, इथे मोठी सुरमई आहे, कोलंबी, भरपूर अशी मच्छी आहे. समोर बघताय त्या म्हणजे खूप अशा बोटी आहेत, ह्या बोटीतून मच्छी येते आणि डायरेक्ट इथे लिलाव होतो. लिलावानंतर कोळणी इथे विकायला बसतात. आणि संध्याकाळी पण ऑप्शन होतं, संध्याकाळी चारला होतं आणि सकाळी आठच्या आसपास. तर चला बघूया आपण आता पुढे काय काय मच्छी आहे ती. तर मित्रांनो आपले मित्र आहेत सगळे मच्छी बघतायत. तर काय मच्छी घेणार आपण आज?
काय ना सुरमई चांगली, सुरमई जाम जाम रेट आहे इथं.
काय नाही, रेट कसा, रेट बरा आहे का? जाम रेट आहे काय? तर बघताय मित्रांनो खूप इथे मच्छी आहे, पण रेट जरा जास्ती बोलतायत. इथे बघताय इथे सुकी मच्छी पण आहे विकायला ठेवलेली. या साईडला सगळं सुकी मच्छीवाले विकायला बसलेत आणि इथे बाकी पर्यटक वगैरे आलेले आहेत, मच्छी बघतायत.
आणि इथे सुरमई आहे, हे बघता सुरमई, बांगडे. हे काय सुरमईची प्राइस आहे? तीन हजार. चला मित्रांनो, अजून आपण मच्छी जराशी बघूया. जास्ती तर नाही बघणार कारण महाग आहे इथे. मच्छी खूप आहे पण महाग आहे. सकाळचा रेट्स वेगळा असू शकतो आणि संध्याकाळचा पण वेगळा असू शकते. आता संध्याकाळची वेळ आहे तर काय माहिती कसं काय ते रेट्स. ते पण कोलंबी विकायला आहेत. तर बघताय मित्रांनो, इथे पण सुरमई विकायला ठेवलेलं आहे. आहे सुरमईचं काय किंमत आहे? पस्तीसशेला. आणि पापलेट कसे आहेत? पंचवीसशेला पा-, पाच आहेत. पाच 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 पाचशे रुपयाला एक पापलेट. बापरे, खूपच महाग आहे इकडे मच्छी मित्रांनो, खूप महाग आहे इथे. यार तर थोडेफार कमी करायचं आहे पण तरी पण खूपच महाग आहे दिसतात आपल्याला. तर मित्रांनो खूप ठिकाणी मच्छी बघितली, मच्छीचा रेट आहे खूपच आहेत, म्हणजे खूप म्हणजे खूपच, जे आपल्या अलिबागपेक्षा डबल बोलले तरी चालेल. एक एक पापलेटची किंमत पाचशे रुपये सहाशे रुपये सांगतात आणि सुरमई हजार दीड हजारच्या पुढेच सगळ्या सुरमईच्या किंमत आहे. काय बोलणार इथे मच्छी घेण्याच्या, म्हणजे आता तर ह्या सीझनला तर मला वाटते नाही मच्छी घेऊ शकत नाही तुम्ही, म्हणजे एकदम हाय प्राईस आहे आपल्या इथल्या, म्हणजे आपल्यापेक्षा पण अलिबाग साईडपेक्षा पण खूप महाग आहे. पण आपल्या त्या त्यापेक्षा आपला अलिबाग बंदर चांगला आहे मच्छीच्या मार्ग मच्छीसाठी. इथे मच्छी फ्रेश वगैरे आहे. इथे बघा पाठी बोटी आहेत, बोटीतून मच्छी येते, फ्रेशच्या फ्रेश येते, पण किंमत खूपच जास्ती सांगतात. आता काय माहित टुरिस्ट बघून पर्यटक येतात त्यामुळे जास्ती सांगतात, पण तरी पण जास्तीच आहे. म्हणजे खूप आता अडीच हजारला पाच पापलेट सांगितले, म्हणजे आपण कमी केले तरी किती करणार, जास्तीत जास्त हजार रुपये कमी होतील, तरी पण दीड हजारला पापलेट पडतात आपल्याला पाच, तरी पण ती महागच आहेत. तर मित्रांनो चला, गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या dapoli ट्रिपचा डे टू आहे आणि आज आपण आहोत हर्णे बंदरच्या इथे. बाजूलाच आपण रूम घेतलेला काल, काल रात्री रूम घेतला. ते मी आता काल रात्री जर काय व्हिडिओ शूट नाही केली, जरा जेवण वगैरे बनवलं आम्ही, त्याच्यामुळे जरा बिझी होतो, तर काल व्हिडिओ शूट नाही करायला मिळाली. तर बघताय तुम्ही, हा आहे बीच, हर्णे बंदरचा जो बीच आहे हा इथे. आणि त्या साईडला आपण काल गेलतो, त्या साईडला आहे ते म्हणजे हर्णेचं फिश मार्केट, जिथं ऑप्शन वगैरे होतो, तर तिथे पण आपण काल गेलेलो. तर हा बघा, हा बघताय तुम्ही माझ्या बाजूला बीच आहे आणि त्याच्या एकदमच लगत आम्ही घेतलेला ते म्हणजे रूम. हा इथे आपण रूम घेतलेला, जयसागर रिसॉर्ट म्हणून आहे इथे, तिथे घेतलेला रूम. आता आपली बघा गाडी पण रेडी आहे, ही गाडी आलेली आहे, सौरभभाई घेऊन आले. आता आपण निघतोय पुढच्या प्रवासासाठी, आपण दुसऱ्याकडे रूम बघणार आहोत. कारण आता हा बीच, हा बघताय समोर बीच आहे, त्या बीचच्या एकदम समोर आम्ही घेतलेला म्हणजे हा रूम घेतलेला इथे. तर इ-, इथे रूम घेतला आम्ही काल, जेवण वगैरे आम्ही स्वतःच बनवलं, मस्त गॅस वगैरे घेऊन आणतो. तर इथेच आम्ही जेवण बनवलं आणि किती स-, जवळ आहे बघा, बीच, बीच इथं समोर दिसतोय बघा, आणि किती लगेच इथे हा आमचा रूम, त्या रूमची तर आम्ही राहिलो काल. आणि आता इथे रूम आज अवेलेबल नाहीत, त्यामुळे आज आम्ही चाललोय ते म्हणजे दुसऱ्या रूम शोधण्यासाठी चाललोय. ते बघूया आता कुठे रूम भेटेल तिथे जाऊया. अजून ते फिक्स झालं ना आमचं कुठे जायचं ते.
आज सॅटर्डे आहे, त्याच्यामुळे आज रूम काय जास्ती कुठे अवेलेबल नाही इथे. बरेच ठिकाणी विचारलं आहे, कारण हे कसं बीचच्या जवळच आहे, त्यामुळे इथे रूम जास्ती अवेलेबल नसतात. सॅटर्डे संडे तर नसतातच. तर बघताय तुम्ही आता मी बीचवर चाललो आहे, बघा बीच किती जवळ आहे. हार्डली एक दहा पंधरा वॉकेबल म्हणजे काय सांगत आहे, दहा पंधरा सेकंद बोलले तरी झालं. मित्रांनो हा बघताय तुम्ही, हा समोर सुंदर समुद्र किनारा, इथं जेटस्की राईड आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स इथं अवेलेबल आहेत. आणि त्या साईडला सुवर्णदुर्ग किल्ला पण आहे, पण तो सध्या बोलतात जास्ती कोण जात नाही. आम्ही इन्फॉर्मेशन घेतली, तिकडे जास्ती कोण जात नाही. आणि तो त्याच्या पलीकडे त्या साईडला आहे, तिथे आम्ही पण आम्ही नाही जाणार आहोत. इथे आता कॅमल राईड पण बघताय तुम्ही, कॅमल राईड पण आहे. आणि इथे हा सुंदर एकदम समुद्र किनारा स्वच्छ आहे, क्लीन आहे, त्याच्यामुळे तिथे पर्यटन खूप आहे dapoli ला. मित्रांनो बघताय तुम्ही हा बीच आहे, या बीचच्याच बाजूला हे आहेत म्हणजे रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टचं बॅक साईड आहे. आता आपण जाऊया पुढे, तुम्हाला फ्रंट साईड दाखवतो मी रिसॉर्टचे. इथे बघा हे पार्किंग वगैरे खूप अशी पार्किंग आहे. आणि हा मेन रोड आहे, हा हा dapoli कडे गेलेला या साईडला रोड आहे सरळ. हा बघताय तुम्ही रिसॉर्टचा एंट्रन्स आहे, इथून अशी गाडी येऊ शकते तुमची. आणि इथे अशी पार्किंग सुविधा इकडे या साईडला आहे. आणि बघताय तुम्ही समोर आहे तो म्हणजे बीच, आणि इथे रूम्स आहेत त्यांचे खाली सर्व, आणि वरती पण आहेत रूम. चला मित्रांनो आता आपण दुसऱ्याकडे रूम बघतोय. इथे रूम्स अवेलेबल नाहीत आपल्याला, कालच्या दिवसापुरतं मिळाले. आणि आता आपण दुसऱ्याकडे जाऊन रूम बघतोय, नंतर जेवणाचं वगैरे पण बघायचं आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण dapoli मधील कर्दे बीचला आलोय आणि रूम शोधतोय. तर बघा बीचच्या बाजूलाच आपण हा बीच आहे, इथे पण आम्ही बीचच्या बाजूला रूम शोधण्याचा प्रयत्न करतोय, कारण आम्हाला सी व्ह्यू हवा आहे. त्यासाठी आम्ही जरा चेक करतोय की बीचच्या बाजूला रूम भेटतात काय. तर इथे एक आपण आलेलो रूम बघितले, पण आम्ही बुकिंग करत होतो तेवढ्यात दुसरा या दुसऱ्याने पटकन रूम घेतला. आम्ही दोघं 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 अशा वेगवेगळ्या ठिकाणी रूम बघत होतो, तेवढ्यातच आपला रूम दुसऱ्याकडे जायपर्यंत तो बुक झाला, तो पण भेटला नाही आपल्याला. आता दुसऱ्याकडे आपण बघूया अजून, दुसऱ्या एक दोन स्पॉट आहेत तिथे बघूया. आता रूम बघायला चाललोय आपण. आता आपण आलोय ते म्हणजे आंजर्लेमध्ये, कारण आपल्याला दोन ठिकाणी आपण गेलो, दोन ठिकाणी आपल्याला रूम्स काय भेटल्याच नाहीत कुठे, सगळीकडे फुल आहे. तर आंजर्लेमध्ये आलोय, ते कड्यावरचा गणपती आहे, हा प्रसिद्ध आहे इकडचा, ते बघण्यासाठी आपण आलो आहोत. तर आता तो गणपतीचं मंदिर तुम्हाला मी दाखवतो. आतमध्ये काही शूटिंगला अलाउड नाहीच आहे, तरी पण मी तुम्हाला बाहेरून दाखवतो. आणि नंतर नंतर जाणार आहोत ते म्हणजे आम्ही रूम शोधण्यासाठी. रूम काय अजून आम्हाला मिळालाच नाही, कारण इथे फुल आहे तिथे रूम सर्वकडे. तर चला मित्रांनो गणपतीचं बाप्पाचं दर्शन करूया आणि नंतरच भेटूया.
मित्रांनो, हे बघताय तुम्ही कड्यावरचा गणपती आंजर्ले हे मंदिर. हे आता बाहेरून बघताय आजूबाजूचा परिसर. इकडे पार्किंगची सुविधा येते मस्तपैकी. आणि ह्या साईडला पण बघा पार्किंग आहे. हा रोड आलेला आहे इकडून आणि सरळ आपण मंदिराकडे चाललोय. तर चला जाऊया मंदिराकडे. मित्रांनो, आता बघताय तुम्ही हा मंदिराचा बाहेरून परिसर आणि हा मंदिर बघू शकता बाहेरून किती सुंदर असं दिसतंय. आणि हे बघा इथे सर्व असं मंडप वगैरे केलेले आहेत आणि डेकोरेशन वगैरे चालू आहे, कारण आता दोन दिवसातच गणपती उत्सव आहे, त्यामुळे ते तयारी चालू आहे. तर बघूया इथे बाजूला पण मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. हे त्या मंदिरात पण आपण चाललोय मित्रांनो. आणि हे देवळात जाऊया आपण आणि मंदिर दाखवतो तुम्हाला मी. इथे बघता नंदी आहे. मित्रांनो, आता दर्शन वगैरे झालं आपलं आणि आता आपण गाडीकडे चाललेलो. त्याच्या आधी इथे आपल्याला कड्यावरचे गणपती का म्हणतात त्याचं पण इथे आहे, जे गणपतीची पावलं आहेत ते बघण्यासाठी आपण आलो आहे. इकडून असं मंदिराच्या बाहेर आल्यानंतर असा रस्ता आहे इथे बघा, हा बघताय तुम्ही हा रस्ता आहे. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर हा असा येतो रस्ता येतो आणि इकडून सरळ यायचं आणि या साईडला गणपतीची पावलांचं पावलं आहेत असं म्हटलं जातं, इथे आहेत. आणि या साईडला समोर दिसतोय ना, समोर तिकडे दिसत असेल, खूप असं लांब आहे समुद्रामध्ये, तो सुवर्णदुर्ग किल्ला आहे. तो आपण बघायला जाणार होतो पण आमचा कॅन्सल झाला बेत. तो सुवर्णदुर्ग किल्ला. या साईडला पण एक ब्रिज आहे मस्त आणि खाली नारळ नारळाची पूर्ण बाग दिसते, सगळे वाड्या आहेत लोकांच्या आणि खाली घरं पण आहेत. आणि हा एरिया खूप असा सुंदर दिसतोय आणि इथे पर्यटक खूप येत असतात, प्रसिद्ध असं मंदिर आहे. आणि इथे बघा, इथे दिलेलं आहे श्री गणपतीची पावले. बघा गणपतीची पावलं इथे. तर बघताय तर इथे आपला रूम होता आणि इथून आता आपण डायरेक्ट बीचवर चाललोय. बघा बीच किती जवळ आहे इथून, वॉकेबल एक वन मिनिट म्हणजे एक मिनिट वॉकेबल आहे फक्त. चालत गेलं तर एक मिनिटात तुम्ही जाऊ शकता. तर बघा आपले मित्र पण गेलेले तिकडे बीचवर, तर आपण पण जातोय जरा. हे बघ आले पण, मी राहिलो मागे, <laughs> हे आले पण. तर चला जाऊया जरा बीचचा राऊंड मारून घेऊया. शांत ठिकाणी यायचं असेल तुम्हाला तर केळशी बीच हा उत्तम पर्याय आहे. जर तुम्ही शांत रिलॅक्स होण्यासाठी जर ते येत असाल तर केळशी बीच हा मस्त आहे आणि लोकेशन पण छान आहे इथलं आणि रूम्स वगैरे पण इथे स्वस्त मिळतात. म्हणजे आम्हाला जवळपास पंधराशेला आम्हाला रूम पडला एक. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनला प्रेस करा. मित्रांनो, भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि टेक केअर. काळजी घ्या स्वतःची. बाय.